प्रवीण बंटी तिदमे यांच्या सतर्कतेमुळे हाणून पडला लाखोंच्या चोरीचा डाव. लेखानगर येथील घटना. जुने सिडकोतील लेखानगर येथे स्वागत कमान उभारण्यासाठी नाशिक महापालिकेने ठेवलेल्या लाखो रुपयांच्या अवजड लोखंडी कमानी परस्पर चोरीचा प्रयत्न शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या सतर्कतेमुळे हाणून पडलाय. नाशिक महापालिकेने या स्वागत कमानीसाठी 80 लाखाहून अधिक रकमेची तरतूद करून त्यातील बहुतांश रक्कम खर्च केली आहे. नाशिक महापालिकेने जुने सिडकोच्या प्रवेशद्वार असलेल्या लेखानगर चौकात स्वागत कमान आणि दिशादर्शक फलक उभारण्यासाठी 80 लाख रुपयाहून अधिक तरतूद गेल्या 5 ते 6 वर्षांपूर्वी केली होती. त्यानुसार या ठिकाणी अवजड आणि हजारो किलो वजन असलेल्या लोखंडी कमानीचे भाग आणून टाकण्यात आले होते. त्याची रक्कम नाशिक महापालिकेने अदा केल्याचेही अंदाजपत्रकात दर्शविण्यात आले आहे. मात्र नाशिक महापालिकेने अचानक हे काम बंद केले आणि कमानीचे लोखंडी सांगाडे लेखानगर येथेच पडून होते. शुक्रवारी अचानक अज्ञात व्यक्तींनी गॅस कटरच्या मदतीने या कमानीचे तुकडे कापून हे साहित्य आयशर कंपनीच्या ट्रक क्रमांक MH 46 F 5126 ने पळवण्याचा प्रयत्नात होते. शिवसेना महानगर प्रमुख आणि जुने सिडकोतील माजी नगरसेवक प्रवीण उर्फ बंटी तिदमे हे लेखानगर येथून जात असताना त्यांना ही बाब लक्षात आले. त्यांनी तातडीने त्या अज्ञात व्यक्तींना विरोध केला आणि ही चोरी करत असल्याने त्यांचे व्हिडिओ शूटिंगही केले. प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या विरोधामुळे या चोरट्यांच्या टोळीने धूम ठोकली आहे. महापालिकेच्या मालकीचे लाखो रुपयांच्या लोखंडी साहित्याची चोरी उधळून लावली आहे. प्रवीण उर्फ बंटी तिदमे महापालिकेकडे तक्रार करणार आहे. नाशिक महापालिका याबाबत काय कारवाई करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार असल्याचं प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांनी यावेळी सांगितलंय. Bureau report, Star 1 Maharashtra News, Nashik.